आपण जाऊन आपले एम्प्लॉयमेंट क्रिएट करून आपण एंटरप्रिनर म्हणून हांगासर वाईन स्टोर चालू केलेला तुमका आसा तुमकां खबर आसा परिस्थिती कशी आसा ती सध्या गोंयांत गोयन जायते लोक शिक्षित असा बरे एड्युकेटेड असा कामां ना बेरोजगारी वाढलेली असा सो अशेच हा मागतो सगळ्या लोकांकडे की तेणी आपणे फुडें सरपाचें आणि आपले व्यवसाय धंदो चालू करपाचो येतो तसं येस आम्ही व्हाईन जनरल स्टोर पण घातला तो माझ्या चेहऱ्याक खूप वर्सां चिंतालो की आपण एक व्हाईन स्टोर घात कियाक गमेंट शिरस काय आता मेळपास काय ना प्रायव्हेट जॉबांनी काय पोट भरपचे ना म्हणून त्याने आपण फुडं सरन आपल्या पायचे उभं राहून आज व बांदोडकर व्हाईन जनरल स्टोअर त्याने आपल्या आपल्या हातीन आणि आपल्या पायांनी केलं केल्लो असा आणि हांव मागता की हो बरे भाशेन ताचो धंदो चलचो आमचो मार्रा पिलेन गाव पिलेण गावां मार्रा वाडो ऑपोजीट सेंट अँथनी कॉपेल ह्याच्या फुडल्यान आमचे हे शॉप पडटा